नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा पंधरा जानेवारीचा भाग खूपच छान झाला आहे. सायलीने दिलेल्या तिळगुळाच्या वड्या सुभेदार खातील का हे आजच्या भागात कळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन आणि सायलीपासून. अर्जुनने सायलीचा पतंग कापल्यामुळे सायली हिरमुसली होऊन पाहते, त्यामुळे अर्जुन तिची कानाला हात पकडून माफी मागतो. मधुभाऊ हे सगळं पाहत असतात. पतंगोत्सव चांगला साजरा झाल्यामुळे चाळीतले सगळे जल्लोष करतात. चाळीतल्या काकू म्हणतात, तुम्ही तर कमालच केली जावई बापू. सायली, आता तुझा नवरा तुझ्यावर हक्क गाजवणार बरं का? अर्जुन म्हणतो, काकू माझ्या मनावर आधीच माझ्या बायकोचा अधिकार आहे आणि तो कायम तसाच राहील. तेवढ्यात मधुभाऊ येतात. सायलीकडे पाहतात आणि तिचा हात धरून म्हणतात, झाली ना स्पर्धा, आता चल. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, पुढच्या वर्षी आपण जोडीने पतंग उडवू. तो मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ, आज मी फक्त एक स्पर्धा जिंकलो आहे, परंतु एक दिवस असा येईल त्या दिवशी मी तुमचा विश्वास सुद्धा जिंकेन आणि तुम्ही स्वतःहून त्यांचा हात माझ्या हातात द्याल, हा माझा विश्वास आहे. अर्जुनच्या या बोलण्याने सायलीला खूप आनंद होतो. इकडे सायली आणि कुसुम बोलत असतात. कुसुम म्हणते, तू तर लहानपणापासून चांगलाच पतंग उडवतेस, मग आज कशी काय हरलीस? नवऱ्याला जिंकून द्यायचं होतं वाटतं. सायली म्हणते, तसं काही नाही. कुसुम म्हणते, मग नवरा जिंकल्याच्या आनंदात सगळ्या चाळीला वड्या देणार आहेस का? सायली म्हणते, या वड्या मी सुभेदारांच्या घरी पाठवणार आहे, पण ही पिशवी पाठवू कशी? तू देशील अर्जुन सरांना? कुसुम ते अगं, बाहेर मधू भाऊ बसले आहेत, यांच्यासमोर नाही देता येणार. सायली म्हणते, मग त्यांना चाळीतर्फे भेटवस्तू मिळणारच आहे, त्यात त्यांना हे देऊया. कुसुम म्हणते, ठीक आहे, आपण असं करून पाहू. इकडे तन्वीचा रागाने तिळपापड होत असतो. ती स्वतःशीच बोलत असते, अर्जुनला घरी थांबवण्यासाठी मी किती प्रयत्न केले, ती म्हातारडी सुद्धा चिकट आहे, लगेच टुणटून करत उभी राहिली. अश्विन नसता तर मी अर्जुनला थांबवून ठेवलं असतं. सायलीसुद्धा चांगलेच नशीब घेऊन जन्माला आली आहे, परंतु ती काहीतरी विचार करते आणि बाहेर जाते. नंतर सुभेदारांच्या घरी सगळे बसलेले असतात. तन्वी अचानक तिथे हातात खूप मोठ्या पिशव्या घेऊन येते. अस्मिता, ते काय आणलंस तू? तन्वी म्हणते, मी सगळ्यांसाठी नवीन कपडे आणले आहेत, आज सणाचा दिवस आहे, उगाच उदास का बसायचं? अन्नपूर्णा आजी म्हणते, तन्वी बरोबर बोलत आहे, वर्षी सुद्धा आपण संक्रांत जोरात साजरी करू, म्हणजे घरात उत्साह येईल. अश्विन म्हणतो, मम्मा तू हल्ली लक्ष देत नाही स्वतःकडे, आज चांगलं तयार हो. अस्मिता सुद्धा म्हणते, आम्हाला पूर्वीसारखी सुंदर दिसणारी मम्मा हवी आहे. तन्वी म्हणते, अगदी बरोबर, अर्जुन घरात नसला म्हणून काय झालं, आपण त्याच्याशिवाय सण साजरा करू. असं म्हणून ती सगळ्यांना आपले कपडे देते. तिने घरातल्या सगळ्यांसाठी कपडे आणलेले असतात. कल्पना म्हणते, तन्वी, खरं तर या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा सगळ्यात जास्त त्रास तुला झाला आहे.
तुझा साखरपुडा मोडला, त्यामुळे एखाद्या मुलीमध्ये खूप कडवटपणा आला असता, पण तू या घरामध्ये गोडवा आणण्याचा प्रयत्न करत आहेस. तन्वी म्हणते, मामी, हे माझं सुद्धा घर आहे. तन्वी मनात विचार करते, तुमच्या घरात गोडवा याचा म्हणजे खूप खर्च करावा लागतो, पण मी अर्जुनची बायको म्हणून एक एक पैसा वसूल करेल. इकडे चाळीत सगळे जमलेले असतात. तेवढ्यात सायली भेटवस्तूच्या पिशवीमध्ये गुपचूप वड्या ठेवते. चाळीतले काका म्हणतात, जावईबापू आले आणि कार्यक्रमाला मज्जा आली आणि त्यांनी स्पर्धा सुद्धा जिंकली. मी आपण त्यांना भेटवस्तू देणार आहोत. ते पुढे म्हणतात, सायली तू सुद्धा पुढे ये. असं म्हणून ते अर्जुनला भेटवस्तू देतात. अर्जुन ते भेटवस्तू घेऊन मधुभाऊ समोर येतो आणि मधुभाऊंच्या पाया पडतो. परंतु मधुभाऊ त्याला आशीर्वाद देत नाहीत. ते हळूच म्हणतात, चाळीतले सगळे तुझ्यावर खुश आहेत, तुला माझ्या आशीर्वादाची काय गरज? चाळीतले सगळे तुला जावई म्हणतात म्हणजे तू माझा खरंच जावई झाला असं नाही. कुसुमचे हे सगळे जुने शेजारी आहेत, त्यांच्यासमोर सायलीचं नाक कापलं जाऊ नये म्हणून मी स्पर्धा होऊ दिली. आता निघा. अर्जुन भेटवस्तूच्या पिशव्यातल्या वड्या बघतो, त्याला खूप आनंद होतो. सायली मनात विचार करते की तिळाच्या वड्या यांनी पाहिल्या म्हणजे त्या घरापर्यंत सुद्धा जातील आणि माझ्या माणसांना खायला सुद्धा मिळतील. तिथे मधुभाऊ असतात म्हणून सायली लगेच कुसुमच्या पाठीमागे जाऊन उभा राहते. अर्जुन लगेच सगळ्यांचा निरोप घेतो आणि जायला निघतो. जाता जाता तो हळूच वळून पाहतो. सायली सुद्धा त्याच्याकडे पाहते आणि हळूच हसते. इकडे सुभेदार संक्रांत साजरी करायला लागतात. अश्विनी अस्मिताकडे येतो आणि तिच्या हातावर पाच तिळाचे लाडू ठेवतो आणि तिला म्हणतो, अस्मिताई, हे तिळगुळ घे आणि पुढचे संपूर्ण वर्षभर माझ्याशी फक्त गोड बोल. हे पाहून सगळे हसायला लागतात. अस्मिता म्हणते, एक लाडू जरी दिला असतास तरी मी तुझ्याशी गोडच बोलले असते. अश्विन म्हणतो, मागच्या वर्षी चार लाडू दिले होते तरीसुद्धा बोलली नाहीस, म्हणून यावर्षी एक जास्त दिला. अस्मिता म्हणते, ठीक आहे, मी तुझ्याशी बोलणारच नाही. अश्विन म्हणतो, बर झालं माझी लॉटरी लागली. अस्मिता त्याला मारून म्हणते, गप्प बस. प्रताप म्हणतो, अजून एक दोन मार, माझ्या लेकीला त्रास देतो म्हणजे काय? अन्नपूर्णा आजी देवीला प्रार्थना करते आणि म्हणते की माझ्या घरातलं हसतं खेळतं वातावरण असंच राहू दे. तन्वी लगेच म्हणते, आजी, तू नेहमीच सगळ्यांशी गोड बोलतेस तरीसुद्धा तुला मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. असं बोलून ती तिळगुळ देऊन पूर्णा आजीच्या पाया पडते. पूर्णा आजी म्हणते, तन्वी, दिवस मी तुझ्याशी बरोबर वागत नव्हते त्यावेळी माझ्या गैरसमज झाला होता, परंतु आता मी तुझ्याशी गोडच बोलेन. तेवढ्यात तिथे अर्जुन आणि चैतन्य येतात. विमल लगेच पुढे होऊन त्यांना तिळगुळ देते. अर्जुन म्हणतो, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मग तो देवाला नमस्कार करतो आणि सायलीने दिलेल्या वड्या गुपचूप देवासमोर ठेवलेल्या बाकीच्या वड्यासोबत ठेवतो. नंतर तो सगळ्यांना तिळगुळ द्यायला समोर येतो. सर्वात प्रथम तो पूर्णा आजीला देतो. नंतर कल्पना, अश्विन, विमल, अस्मिता, प्रताप सगळ्यांना देतो.
नंतर तो तन्वीसमोर येतो. तन्वी तिळगुळ घ्यायला हात पुढे करते, परंतु अर्जुन तिला न देताच पुढे देवीसमोर जातो आणि या भागाचा इथेच शेवट होतो. अर्जुन सायलीची कशी मदत करतो, सायली आणि अर्जुन पुन्हा एकत्र येतील का, हे पाहूया नंतरच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जानेवारी अकरा रिव्ह्यू. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा अकरा जानेवारीचा भाग खूपच छान झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या भागाची सुरुवात होते सायली आणि कुसुमपासून. सायली अर्जुनचाच विचार करत असते. कुसुम म्हणते, उद्याचा निमंत्रण दिलं आहे बरं का? सायली विचारते, कोणाला? कुसुम म्हणते, तुझ्या यांना. सायली म्हणते, हे आले तर मधुभाऊ खूप चिडतील. कुसुम म्हणते, मधुभाऊ त्याला खूप घालून पाडून बोलतात, परंतु तो मागे हटला नाही. सायली म्हणते, मी तुला सांगितले होते ना कुसुमताई, अर्जुन सरांनी एखादी गोष्ट ठरवली की ते मागे हटत नाहीत. कुसुम म्हणते, अर्जुन तुझ्यासाठी योग्य जोडीदार आहे हे तुला कळतंय ना? मग मधुभाऊंना कळेपर्यंत का थांबायचं आपण? सायली म्हणते, जोपर्यंत मधुभाऊंची परवानगी मिळत नाही तोपर्यंत मला त्यांच्यापासून लांबच राहावं लागेल. इकडे चैतन्य आणि अर्जुन बोलत असतात. चैतन्य म्हणतो, तुझी धडपड कुसुम ताईंना दिसत आहे, म्हणूनच त्यांनी तुझ्यासाठी निरोप पाठवलाय. अर्जुन म्हणतो, मधुभाऊंना देखील माझी धडपड एक दिवस नक्कीच दिसेल आणि मी आता हार मानणार नाही चैतन्य. मला माहीत आहे मिसेस सायलीन सुद्धा माझ्यावर प्रेम आहे, परंतु जोपर्यंत मधुभाऊंचा होकार मिळत नाही तोपर्यंत त्या आपल्या प्रेमाची कबुली देणार नाहीत. मधुभाऊंना मनापासून असं वाटलं पाहिजे की त्यांच्या मुलीसाठी परफेक्ट लाईफ पार्टनर फक्त मीच आहे. आता मधुभाऊंची परमिशन मिळण्यासाठी जे जे करावे लागेल ते ते मी करेन. त्यांच्या चाळीमध्ये संक्रांत एवढ्या जोरात साजरी होते मला माहितीच नव्हतं. आता मी उद्याची संक्रांत माझ्या बायकोसोबत सेलिब्रेट करणारच. आणि तेवढ्यात दाराबाहेरून तन्वी त्यांचा सगळं बोलणं ऐकत असते. अर्जुन संक्रांतीसाठी चाळीत जाणार आहे हे ऐकून तिला प्रचंड राग येतो. तन्वी मनाशी ठरवते की मी तुमच्या नात्यावर संक्रांत आणलीच आहे, परंतु आता तुमच्या भेटीवर सुद्धा संक्रांत आणणार आहे. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी तन्वी तयार होऊन खाली येते. ती मनाशीच विचार करत असते की आज सणाचा दिवस आहे आणि अर्जुन सायलीला भेटायला जाणार आहे. कसं थांबवू मी त्याला? आता घरातल्या कोणाला काहीतरी झालं तरच अर्जुन थांबेल. तन्वी विचारच करत असते, तेवढ्यात तिच्या डोक्यात एक मस्त प्लॅन येतो. ती विचार करते की मोहरीचं पाणी या म्हातारीला दिलं तर तिला काहीच नुकसान होणार नाही, परंतु उलट्या येतील आणि त्यामुळे अर्जुन पॅनिक होईल. तन्वी किचनमध्ये येते. ती मोहरी शोधायला लागते. मोहरी घेऊन ती त्या मिक्सरमध्ये पाणी बनवते. ती खूप सारं पाणी बनवते आणि गाळून घेऊन ग्लासमध्ये ओतते. नंतर कल्पना, तन्वी सगळे मिळून अन्नपूर्णा आजीला काढा देऊ लागतात. पूर्णा आजी काढा घेते आणि खोलीत झोपण्यासाठी जायला लागते. तेवढ्यात पूर्णा आजीला चक्कर यायला सुरुवात होते.
सगळे त्यांना सावरतात. अर्जुन आणि चैतन्य खाली येत असतात. अर्जुन पटकन येतो आणि विचारतो, पूर्णा आजी, काय होतंय तुला? अर्जुन लगेच डॉक्टरला कॉल करतो. पूर्णा आजीला उलट्या आल्यासारखं होत असतं, त्यामुळे कल्पना विमल त्यांना वॉशरूमकडे घेऊन जातात. अर्जुन अश्विनला देखील कॉल करतो. इकडे सायली तिळगुळाचे लाडू बनवत असते. कुसुम येते आणि म्हणते, चांगली तयारी चालू आहे. सायली म्हणते, तुझ्या त्या खास पाहुण्यांना मागच्या वर्षी माझ्या हाताच्या तिळाच्या वड्या खूप आवडल्या होत्या आणि त्या मी सुभेदारांच्या घरी सुद्धा पाठवणार आहे. कुसुम म्हणते की अगं सुभेदारांकडे वड्या द्यायला तुला कसं काय जमणार? सायली म्हणते, अर्जुन सरांकडे देईल. इकडे प्रताप पूर्ण आजीला विचारतो, आता बर वाटतंय का? तन्वी सुद्धा म्हणते, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत, तुझी काळजी आहे सगळ्यांना. आणि ती अर्जुनकडे पाहून म्हणते, कोणीही आज बाहेर जाणार नाहीये. अर्जुन म्हणतो, मी अश्विनला कॉल केला आहे. तेवढ्यात अश्विन येतो, पूर्ण आईला चेक करतो. तन्वी म्हणते, अश्विन, मघापासून आजीला उलट्या होत आहेत, मळमळ होत आहे, चक्कर येते, आम्ही तर खूप घाबरलो होतो. आपण पूर्ण आजीला हॉस्पिटलमध्ये नेऊया का? डॉक्टर तिथे चांगल्या प्रकारे पाहतील. अश्विन म्हणतो, मला चेक तर करू दे तन्वी. अर्जुन चिडून म्हणतो, अश्विन, हिला सांग, काहीही झालेलं नसताना उगाच दुसऱ्यांना पॅनिक करण्याची गरज नाही. यावर सगळे अर्जुनकडे पाहतात आणि या भागाचा इथेच शेवट होतो. अर्जुन सायलीकडे कसा जातो, तिथे गेल्यावर काय होतं हे पाहूया नंतरच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.